K D Choudhary Dalimb Pune या लोकप्रिय युट्यूब चॅनलवर जे जे संवाद सद्यस्थितीचे होत होते आणि त्या संवादातनं आज हे शेतकरी वर्ग ही माहिती ऐकत होते. आज त्यांच्याच तोंडून ऐकूया, त्यांनी जागेवरती माल दिलाय की मार्केटला पाठवलाय?
नाही, अजून चालू आहे व्यवहार.
व्यवहार चालू आहे, जागेवरती व्यवहार चालू आहे. आपलं नाव सांगा.
संदीप आरोटे, तांदुळणे.
संदीप आरोटे, तांदुळनेर, शेजारच्या गावाहून आले.
तांदुळणे, हा हा शेजारच गावी.
बरं, आमच्या चॅनलचा काय फायदा होतो आणि कशा पद्धतीने तुम्हाला त्याच्यामध्ये क्रिया घडतायत असे जाणवते?
आमचं असं ठरलं होतं काय एकशे अकरा पर्यंत देऊन टाकू माल.
एकशे अकरा रुपये
हा, पण तुमचे दररोज क्लिप पडायला लागली, पाच पाच रुपये आम्ही दररोज वाढीत गेलो. आज एकशे बत्तीस पर्यंत वाढीत गेलो, तरी व्यापारी म्हणतो द्यायचा का आज? आम्ही आता सकाळी आज पहाटे चार व्यापारी फोन आले, आज द्यायचा का माल?
पहाटे चारला झोपून देणार नाही तिथून पुढे लोक तुम्ही.
हा, पहाटे चारला. आम्ही काहींचा विस्तार घेऊन त्यांना नाही म्हणून सांगितलं, एकावन्न एकावन्न हजार विस्तार घेऊन मागे देऊन टाकले.
बर,
आता थांबून राहिलो आता परत.
पण एवढं बी रबरागतले ताणू नका.
नाही नाही, मला काही नाही, सहा महिने झाले कंप्लीट आता.
हा, रबर तुटल, आपलं नुकसान होईल असं करू नका. कारण मी विनंती का करतो, शेठ सांगतायत अडीचशे होईल, तोपर्यंत माल टिकला पाहिजे.
नाही नाही, एकशे पस्तीस चाळीस पर्यंत आले की देऊन टाकायचं असं.
एकशे पन्नास द्या, काही अडचण नाही आमची.
पण तुमच्या क्लिपमुळे आमच्या बरेचसे वीस रुपये भाव वाढला, फायदा झाला.
पण म्हणजे एकशे एकशे अकरा रुपयांनी देणारे जर आज तुम्हाला वीस एकवीस रुपये फायदा झाला, चारशे रुपये कॅरेटला फायदा झाला. अजून किती दिवस टाइम आहे आपल्या बागेला?
अजून पंधरा दिवस आहे.
पंधरा दिवस टाइम आहे. माझ्या मते यांनी एकशे अकरानी आज जे डोक्यात घेतलेलं स्वप्न ते एकशे साठ पासष्ट रुपयाला नक्कीच हे रेट ठरवत देतील.
आम्ही नऊ वाजता वाट पाहतो तुमची क्लिप पडली की नाही, पडत की नाही, सारखी वाट पाहतो. क्लिप पडली का मग आज अशी बरं वाटलं, चला आता पुढे अजून पाच रुपये वाढू.
मला पण लय वाटलं.
हा,
खऱ्या अर्थानं सोनं पिकवताय, पण सोनं पिकवरीला योग्य बाजारपेठ नाही मिळाली किंवा योग्य व्यापारी नाही मिळाला तर आपण नक्कीच अडचणीत येतोय. असो, आज तुम्ही या ठिकाणी मला गावात येऊन तुमच्या भावना व्यक्त केल्या की युट्यूब चॅनलचा तुम्हाला किती फायदा होतोय.
भरपूर फायदा झाला, शंभर टक्के.
यांना तर शंभरचा एकशे तीस नी कालच सौदा केला का शेजारीचे.
हा, आम्ही शेजारीचे दोघ. हा, सारखा.
आमच्या दोघांचा माल सारखाच आणि कुठला व्यापारी आला का आम्ही एक दोघांना फोन करायचो, हा एवढ्या मागून गेला, तोच व्यापारी त्यांच्या प्लॉटमध्ये जायचा.
पण मी याला सांगतो, आज क्लिप आली, आज एवढे वाढले बरं का.
हा.
माझ्याशी सुद्धा संवाद साधायचा असेल तर डायरेक्ट मला फोन करा. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पन्नास नऊशे नव्वद आठशे ब्याण्णव. फोन लागणार नाही पण मला मेसेज येईल त्यावेळेस मी तुम्हाला परत रिटर्न फोन करेल. हा फोन सध्या चालू आहे, अठ्ठ्याण्णव पन्नास नऊशे नव्वद आठशे ब्याण्णव या नंबरवर माझ्याशी डायरेक्ट संवाद साधायचा असेल तर बिनधास्त साधू शकता आणि मनातल्या शंका त्या दूर करू शकता. कारण आता पहाटे चार वाजता जर फोन यायला लागले तर मला पण निम्या रात्रीचा जागा राहावं लागेल, अशी परिस्थिती आता निर्माण झालेली आहे.
अहो सर, ते कष्ट पण रात्रंदिवस करतात.
नाही, रात्रंदिवस कष्ट करतात.
पहाटे चारला उठा द्या आणि अं, शेतात असतात बागात, कधी बाग बागायला असतात ते.
डॉक्टरकडे डॉक्टरांचं बाग चोरी गेलेलं आहे.
असो, बऱ्यापैकी आज त्यांनी जो संवाद साधला, बागा चोरीला जाण्याचं प्रमाण वाढणार आहे.
हा
कष्ट पण त्या पद्धतीने.
इथून पुढे रात्रीचं जागच राहावं लागणार आहे, बागा चोरी होतील, त्यासाठी कॅमेरे जरी बसवलं तरी
हा, हे सर सरांचं बाग अं, गेला चेतन दिघे सर.
चेतन दिघेंचा आज बाग या ठिकाणी चोरी केले, दुसऱ्यांना गायडन्स करत बसले आणि चांभाराच्या पायात तुटकी चप्पल, तशी अवस्था झाली, यांची बागच चोरीला गेली. असो, दुसऱ्याचं चांगलं करत करत त्यांचं जरी नुकसान झालं असेल तर शेतकऱ्यांचा दुवा त्यांना मिळणार आहे. उद्याच्या भविष्यकाळात तुमचंही भलं झाल्याशिवाय राहणार नाही, हे श्रीराम मंदिरामध्ये सांगतो. धन्यवाद, धन्यवाद.